संपूर्ण देशामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले ते म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघात शरद_पवार विरुद्ध अजित_पवार अशी सरळ लढत होताना दिसते. महायुतीकडून सुनेत्रा_पवार आणि महाविकास आघाडीकडून सुप्रिया_सुळे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र याच लोकसभा मतदारसंघातून शरद_पवार यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आता हे शरद_पवार कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. चला तर मग पाहूया हे शरद_पवार नक्की कोण आहेत. पिंपरी चिंचवड शहर परिसरात राहणारे शरदराम पवार हे एक रिक्षा चालक आहेत. एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती कमवल तेव्हाच खाईल अशी परिस्थिती. मात्र पुण्यातील बघतोय रिक्षावाला संघटनेच्या माध्यमातून त्यांनी बारामती लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कष्टकरी वर्गाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
एकंदरीत सांगण्याचं हे एवढंच आहे की आपण बघतोय की राजकीय पक्ष अ, हे सगळे आता लोक हे झालेले आहेत. त्यामुळं मी एक गरीब अ, घराण्यातील रिक्षा चालक मुलगा आहे आणि ह्या उद्देशानेच मी अ, ह्या राजकारणामध्ये बारामतीमधून उभा राहिलो आहे. केवळ अ, गोरगरीब रिक्षा चालक, फोर व्हीलर चालक, स्विगी झोमॅटो टेम्पो चालक आणि जो कामगार वर्ग आहे, सफाई कामगार असो किंवा कुठलाही कामगार वर्ग, त्या कामगार वर्गाच्या मागण्या मान्य करण्यासाठी मी या अ, बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेलो आहे.
बारामतीतूनच का अर्ज भरला?
सर, बारामतीतून का अर्ज? बारामती शहर हे पुण्यातलं मेन मेन शहर मेन शहर असल्यासारखं शहर आहे आणि बारामतीतून जे हालचाली होतात ना अ, ते कुठूनच होत नाहीत, हे माझं असं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे मी अ, निर निर्णय घेतला आहे की बारामतीमधूनच निवडणूक लढायची.
तुमच्या प्रचाराचा प्रारंभ झालाय आणि कशा प्रकारे प्रचार करणार?
सर, आमच्या प्रचाराचा प्रारंभ प्रारंभ झालेला आहे. आम्ही प्रचार स्टँड टू स्टँड जाऊन प्रचार करीत आहोत. आमचे जे हे पदाधिकारी बांधव आहेत आणि जे खरंच कष्टकरी वर्ग आहेत आणि जे रिक्षा बांधव, फोर व्हीलरवाले, स्विगीवाले, झोमॅटोवाले आणि जे कष्टकरी वर्ग आहे ते माझ्या प्रचारासाठी अ, गेल्या आठ दिवसापासून अ, फुल तयारीला लागलेले आहेत.
अर्ज किती तारखेला भरणार आहात, काय सांगा?
सर, अर्ज अठरा तारखेला भरणार आहे, उद्या सकाळी दहा वाजता. माझी एवढंच कष्टकरी वर्गांना अ, विनंती असेल की मी एक सर्वसामान्य रिक्षा चालक आहे आणि सर्वसामान्य अ, अ, रिक्षा चालकाला तुम्ही शंभर टक्के अ, मदत करून अ, माझे अर्ज भरताना सर्व तिथे येतील एवढीच आशा करतो.
घरची परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती माझी नाजूक आहे. मी काय अ, अ, म्हणजे असा पैशावाला नाही आहे किंवा हे नाही, मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळे माझी परिस्थिती एवढी हे नाही आहे. माझे खायचे स- म्हणजे अ, म्हणजे माझे हप्ते बिप्ते ह्या चालू आहेत आणि अ, आपलं जे रिक्षावरती माझा धंदा होतो त्याच्यावर मी घराचा अ, उदरनिर्वाह करतो.
याबाबत बोलताना बघतोय रिक्षावाला संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर यांनी सांगितलंय की आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून चारही लोकसभा मतदारसंघात उमेदवार देणार आहोत. त्यात बारामतीमध्ये सुनेत्रा वहिनी आणि सुप्रिया_सुळे यापैकी कोणाला मतदान करायचं या संभ्रमामध्ये मतदार आहेत. त्यामुळे एकाला मतदान केलं तर दुसरा नाराज होतोय आणि दुसऱ्याला मतदान केलं तर पहिला नाराज होतोय. त्यामुळे लोकांनी आमच्या शरद_पवार यांना मतदान करावं असं आवाहन क्षीरसागर यांनी केलंय.
पुणे जिल्ह्यातनं चार आम्ही लोकसभा उमेदवार दिलेले आहेत, चार मतदारसंघातनं पुणे, शिरूर, बारामती, मावळ या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये सामान्य कष्टकरी वर्गातले उमेदवार असतील. आता हे आमचे बा बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आहेत पवार साहेब, शरद_पवार यांचं नाव आहे. ते स्वतः रिक्षा चालक आहेत आणि हे जे रिक्षा चालक आहेत हे उमेदवार म्हणून असणार आहेत. आणि आम्हाला हेच दाखवून द्यायचे की तिकडे असं म्हणतात की त्या लोकसभा मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांमध्ये संभ्रम आहेत, ताईंना मतदान करू का वहिनींना, ताईंना केलं तर दा दादा चिडतील, वहिनींना केलं तर साहेब चिडतील. त्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही हे दिलेले पवार आहेत. त्यांना मतदान नाही केलं तर त्यांना काय फरक पडणार नाही, पण यांना जर का मतदान केलं तर यांच्या घर यांच्या घरातली जी मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाची सोय होईल. असेच आमचे लाखो रिक्षा चालक आहेत, लाखो कॅब चालक आहेत, त्यांच्या अनेक समस्या आहेत. शिक्षणाचे सोय होईल मुलांचे, त्यांचे ई एम आय थकलेले आहेत. सध्या जो गोरगरीब कष्टकरी वर्ग आहे तो खूप मोठ्या संकटातून जातोय. आमच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी तसेच आमचे जे सोळा लाख मतदार या चार मतदारसंघातलं राहत या चार मतदारसंघात राहतात ते आमची ताकद मतपेटीत दाखवण्यासाठी आम्ही हे उमेदवार उभे केलेले आहेत.
बारामती लोकसभेत कशा प्रकारे तुमचा प्रचार सुरू आहे, कशा प्रकारे तुम्ही मतदारांना तुमच्यापर्यंत आग- कशा प्रकारे तुम्ही आकर्षित करणार?
बारामती लोकसभा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात अर्बन साईडला येतो, मोठ्या संख्येने त्या लोकसभा मतदारसंघात रिक्षा चालक, कॅब चालक राहतात. तर ऑलरेडी आमचा प्रचार सुरू आहे, आमची आम्ही स्टँड टू स्टँड व्हिजिट करतोय आणि त्याचप्रमाणे जे गोरगरीब रिक्षा चालक आहेत त्यांच्या घरी पण जातोय.
जे नाराज आहेत त्यांच्याकडे जाणार आहात का तुम्ही?
महाराष्ट्रातले सगळेच कामगार नाराज आहेत, त्यामुळे राजकीय नाराजांकडे जाण्यापेक्षा जे गोरगरीब कष्टकरी नाराज आहेत त्यांच्या मतदानाच्या माध्यमातून आम्ही इलेक्शन लढवणार आहोत.
एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा_पवार आणि सुप्रिया_सुळे यांच्यात जरी थेट लढत असली तरी सध्या चर्चा मात्र आहे ती म्हणजे कष्टकरी शरद_पवार यांच्या नावाची.